चलो, गेले <clears throat> माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गेले 6-7 महिने झालं मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन चालू आहे. परंतु प्रत्येक वेळेस हे जे सरकार आहे महाराष्ट्रातलं, प्रत्येक वेळेस मराठा समाजाची दिशाभूल करून वेगवेगळी उत्तरं देत आहेत. कारण सुरुवातीला सांगितलं की 30 दिवसाचा आम्हाला मुदत द्या. 30 दिवसाची मुदत मागितल्यानंतर मनोजदादा जरांगे यांनी 40 दिवसाची मुदत दिली. परंतु ह्या 40 दिवसामध्ये सुद्धा माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील यांनी आपला शब्द पाळला नाही. नंतर तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आणि ते शपथ घेऊन मराठा समाजाचा आरक्षणाचा कायमचा प्रश्न मिटवतो म्हणून सांगितलं. परंतु त्याही वेळेस त्यांनी आरक्षणाचा प्रश्न मिटवला नाही. आणि गेल्या वेळेस ज्यावेळेस मुंबईकडे मराठा समाजाचा पायी यात्रा निघाली, त्यावेळेस वाशिममध्ये शब्द देऊन मराठा समाजाचं आरक्षण देऊन आम्ही प्रश्न मिटवतो अशी घोषणा केली, परंतु अद्यापही त्यांनी काय केलं नाही. आणि गेल्या 1 तारखेपासून माननीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे हे उपोषणासाठी बसलेले आहेत आणि या उपोषणाला बसल्यामुळं त्यांनी आता 20 तारखेला अधिवेशन बोलवलं आहे सरकारनं. या अधिवेशनामध्ये जर मराठ्यांना आरक्षण नाही मिळालं तर तरी इथून पुढं मनोजदादा जरांगे हे जे काय निर्णय घेतील त्या निर्णयाचा आम्ही सर्व मराठा सेवक अगदी तंतोतंत पालन करू. आणि आज जो इथं रास्ता रोको ठेवलेला आहे, मनोजदादा जरांगे यांच्या तब्येतीला जर बरे वाईट काय झालं आणि सरकारनं जर काय त्याच्यावर दुर्लक्ष केलं तर हा संपूर्ण मराठा समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्राला नव्हे देशालाच दाखवून देईल की मराठा समाजाची ताकद काय आहे आणि आरक्षणासाठी तो काहीही करू शकतो. ह्या शेवटच्या घटनेपर्यंत मराठा समाज पोचलेला आहे. धन्यवाद.
आज मराठा आरक्षणाच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी आणि मनोज जरांगे पाटलाच्या समर्थनार्थ पंढरपूरमध्ये येणाऱ्या सर्व रस्त्यावर आज 10 ते वाजता सगळीकडे रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. सांगोला रोडला आहे, परत मंगळवेढा रोडला आहे, पुणे रोडला आहे, नगर रोड, सोलापूर सांगोला रोड, सगळ्या रोडला आज पंढरपूरमध्ये आंदोलन चालू आहे. सातारा रोडला सुद्धा आंदोलन चालू आहे. वाखरी असू द्या, खर्डी असू द्या, गोपाळपूर असू द्या, किंवा शेगाव तुम्हाला चौक असू द्या, भटुंबरे असू द्या, ह्या सगळ्या ठिकाणी आज रस्ता रोको आंदोलन मोठ्या प्रमाणात होत आहे. कारण सरकारला जागा येण्यासाठी हे आंदोलन आहे. सरकार बोलले तसं वागत नाही. सरकार वारंवार मराठा समाजाला दिशाभूल करण्यासारखं वक्तव्य करून फसवणूक करत आहे. अनेक आश्वासनं दिली, शिवाजी महाराजांची शपथ घेतली, ती सगळी फसवी आणि खोटी घेतलेली आहे. त्यामुळं सर्व सामान्य मराठा समाजाचा ह्या सरकारवर आता विश्वास राहिलेला नाही. कारण ह्या घटनेप्रमाणे 4 प्रवर्ग आहेत. एक खुला प्रवर्ग, एक OBC प्रवर्ग, एक SC प्रवर्ग आणि एक ST प्रवर्ग. त्यामुळं मराठा समाजाला जर आरक्षण द्यायचं असेल तर कुठल्या तरी प्रवर्गामध्ये मराठा समाजाला टाकावं लागेल, त्याशिवाय आरक्षण मिळणार नाही. आत्ता खुल्या प्रवर्गातील मराठा समाज हा फक्त आणि फक्त OBC प्रवर्गामध्येच जाऊ शकतो, कारण SC आणि STमध्ये ते निकष पूर्ण करू शकत नाहीत. त्यामुळं कालच मागासवर्गीय आयोगाने सांगितलेलं आहे की मराठा समाज हा मागास आहे, त्यामुळं OBCमध्ये मराठा समाजाला OBC प्रवर्गातच घालावं लागेल आणि त्यातूनच वेगळी कॅटेगरी निर्माण करून तुम्ही आरक्षण देऊ शकता. 50% मर्यादा वाढवण्याचे अधिकार हे राज्याला आहेत, केंद्राला आहेत, त्यांनी ते वाढवावेत. पण मराठा समाजाला फसवं आरक्षण देऊ नये. मराठा समाज आता शहाणा झालेला आहे. तुम्ही जर चुकीचं आरक्षण दिलं तर तसं मनोज जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे 21 तारखेच्या पुढं सगळ्यात मोठं आंदोलन या महाराष्ट्रात उभं राहिलेलं दिसेल. आणि सगळ्या सोयऱ्याचा जो दिलेला शब्द आहे तो मनोज जरांगे पाटलाला त्यांनी ते प्रामाणिकपणे मुख्यमंत्र्यांनी पाळला पाहिजे. तो अध्यादेश आता त्याचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी 20 तारखेला जे अधिवेशन घेतलेलं आहे त्यामध्ये कुठलेही छक्के पंजे न करता प्रामाणिकपणे सगळे सोयरे ह्या शब्दाचा वापर करून तो अध्यादेशाचा कायद्यामध्ये रूपांतर करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण काल जे मुख्यमंत्री म्हणले आम्ही जे जुनं आहे तेच करतो, आम्ही नवीन काय कायदा करत नाही, ही मराठा समाजाची सरळ सरळ फसवणूक आहे. आणि काल फडणवीस म्हणले की मराठा समाजाच्या आंदोलनाचा कुठल्याही मतावर परिणाम पडणार नाही, होणार नाही, आणि मी आजपर्यंत कुठं बघितलेलं नाही. तुम्हाला बघितलं नसेल तर आम्हाला इथला महाराष्ट्रातील मराठा समाज तुम्हाला दाखवून देईल. तुमच्या प्रत्येक भाजप उमेदवाराचा डिपॉझिट जप्त केल्याशिवाय इथला मराठा समाज राहणार नाही. तुम्ही गाफील राहू नका. तुम्ही जर आम्हाला आरक्षण दिलं तर तुम्हाला आम्ही डोक्यावर घेऊन नाचू, तुम्ही जर आम्हाला आरक्षण नाही दिलं तर तुम्हाला पायाखाली तोडवायला सुद्धा मराठा समाज कमी करणार नाही. सर्व समाज आता एकवटलेला आहे, तो शहाणा झालेला आहे. येड्यात काढायचे धंदे आता बंद करा तुम्ही.